जालिंदर सुतारांचं म्हणणं आहे की तुम्ही अगोदर बोला. तर जमलेल्या सगळ्या महिला भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो आणि खूप छान आध्यात्मिक प्रगती तुम्ही करत आहात. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी असं म्हणतात. त्यामुळं महात्मा फुले म्हटले होते, एक पुरुष शिकला तर एक व्यक्ती उभी राहते, पण एक स्त्री शिकली तर एक घर उभं राहतं, राष्ट्र उभं राहतं आणि देश उभा राहतो. त्यामुळं विवेकानंद अमेरिकेमध्ये दोन लाख लोक समोर होती. विवेकानंद म्हणाले, वेगवेगळ्या देशाचे धर्माचे प्रतिनिधी सूटबूट घालून बसले होते. भारताचा भगवा वस्त्र घातलेला, भगवा फेटा घातलेला योगी म्हणत होता, तुमचं सायन्स आम्हाला द्या, तुमचं टेक्निकल आम्हाला द्या, तुमचं गणित आम्हाला शिकवा, तुमचे नवीन शोध आम्हाला शिकवा, पण अध्यात्म आणि धर्म संस्कृती तुम्ही आम्हाला शिकवू नका, कारण अध्यात्माच्या समुद्रात पोहणारे आम्ही भारतीय म्हणजे देव मासे आहोत, ते तुम्ही आमच्याकडूनच शिका, आमच्याकडूनच शिका. त्यामुळं भारत बुद्धांचा देश, संतांचा देश, अरहंतांचा देश, महाराष्ट्र संतांची भूमी म्हटलं जातं. महाराष्ट्रात जन्म घेतला याचा अर्थ मुक्तीच्या जवळपास गेलेली लोक या पुण्यभूमीत जन्म घेतात. आणि आळंदीमध्ये जर वरतून बघितलं तर समाधीवर एक प्रकाश दिसतो, तर एक फार मोठी एनर्जी या महाराष्ट्राची आहे. त्यामुळे भगिनींनो, चांगल्या पद्धतीनं तुम्ही हे पारायण करत आहात, आध्यात्मिक प्रगती करत आहात. तर अध्यात्माबाबत मी फक्त दोनच मिनिटं बोलतो आणि पुढे सत्कार चालू करू. भगवान बुद्धांना विचारलं, भगवान आमच्या वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल? आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, आप्तेष्ट नातेवाईक, पत्नी, मुलं यातलं कोण येईल? भगवान बुद्धांनी स्मित हास्य केलं आणि परत त्यांनी विचारलं भिक्षूंनी, भगवान ज्या वेळेला आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असेल त्यावेळेला आमच्या मदतीला कोण येईल? तर बुद्ध म्हणाले, तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला येईल, त्यामुळं तुम्ही जे काही सत् सत्कर्म करणार आहे तेच तुमच्या कामाला येणार आहे. आणि हे जे तुम्ही आता आध्यात्मिक सत्कर्म करत आहात, मनाची शुद्धी करत आहात, आपल्या मृत्यूनंतर ऊर्ध्वगतीचं काम, अपसाईडचं काम, मोक्षाच्या दिशेनं प्रगतीचं काम तुम्ही चालू केलेलं आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे काही असेल, खूप चांगलं असेल किंवा त्रास असेल, संकट असेल, तरी अनेक जन्मांच्या प्रवासामध्ये आपण जर सुख दिलं असेल तर कुठल्या ना कुठल्या नात्यानं ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येऊन आपल्याला सुख देईलच आणि देत असेल. मग कुठलाही नातं असो, नवरा बायको, मुलगा मुलगी, आप्तेष्ट मित्र मैत्रिणी, आणि जर त्रास दिला असेल तर बदला घ्यायला पण ती व्यक्ती आलेलीच असेल. त्यामुळे जे काही आपल्याच कर्माचं ओझं आहे त्या कर्माच्या ओझ्याचा निचरा करा आणि सत्कर्म करत चला.
बुद्धांनी सांगितलं, मी या जगामध्ये चार प्रकारची लोक बघतो. पहिला वर्ग जो अंधारातून अंधाराकडे चाललाय, म्हणजे आता खूप दुःख आहे, त्रास आहे, दैन्य आहे, दारिद्र्य आहे, खूप प्रचंड दुःख आहे, पण हे दुःख याच्यामुळे झालं, याने मला त्रास दिला, याने माझं वाटोळं केलं, याने असं केलं, म्हणून तो वाईट कर्म करतोय, द्वेष करतोय, मत्सर करतोय, त्याची हानी करतोय, तो अंधारातून अंधाराकडे चाललेला आहे. दुसरा वर्ग अंधारातून प्रकाशाकडे चाललेला. खूप वाईट दिवस आहेत, संकट आहे, खूप वेदना आहेत, भयंकर गरिबी आहे, सगळं भयंकर वेदना आहे, पण तो काय करतोय? तो म्हणतो हे जे काय आहे माझ्या कर्माचाच भाग आहे, म्हणून तो सगळं भोगता भोगता तो सत्कर्म करतोय, लोकांचं कल्याण करतोय, मनशुद्धीची साधना आताच करताय तशी करतोय, तो अंधारातून प्रकाशाकडे चाललेला आहे. तिसरा वर्ग प्रकाशामध्ये खूप ऐश्वर संपन्न, सगळं सुख आहे, ऐश्वर आहे, प्रतिष्ठा आहे, पद आहे, गाड्या घोड्या, आणि तो दुसऱ्यांना त्रास देतोय, दुसऱ्यांची हानी करतोय, अहंकार करतोय, तो प्रकाशातून अंधाराकडे चाललेला आहे. आणि चौथा वर्ग जो प्रकाशामध्ये आहे, सगळं ऐश्वर संपन्न आहे, सुख, पद, गाड्या घोड्या सगळं आहे, पण तो म्हणतो हे जे काय आहे माझ्या पुण्याचा प्रताप आहे, आणि तो चांगलं कर्म करतोय, लोक कल्याणाचं काम करतोय, लोकांचं भलं करतोय, लोकांचा उद्धार करतोय, आपल्या मनाची शुद्धी करतोय, आध्यात्मिक मार्गाला जातोय, तो लोककल्याणाचं काम करतोय, तो प्रकाशातून प्रकाशाकडे जातो. रतन टाटा उदाहरण. त्यामुळे भगिनींनो, अनेक जन्मांच्या क्रमाने आज, अनेक जन्मांच्या परिणामाने आज जर अंधार असेल किंवा प्रकाश असेल तरी शेवटी अंधारातून प्रकाशाकडे जा आणि प्रकाशातून प्रकाशाकडे जा. फक्त चांगली कर्म करा, भुकेलेला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, आजाराला शिक्षण द्या, आजाराला औषध द्या. भवानी माता त्यांचा एकच नियम आहे, निसर्गाची शक्ती, जे तुम्ही पेराल ते उगवणार आहे. त्यामुळं सत्कर्मावर विश्वास ठेवा आणि आपली कर्म चांगली असू द्या, मनामध्ये अशुद्धी येऊन देऊ नका. हाच अध्यात्माचा उत्तम मार्ग आहे असं मला वाटतं. पु ल देशपांडे आणि आयुष्यामध्ये एकदा का होईना दहा दिवसाच्या विपश्यनेचं शिबिर आमच्या विपश्यना केंद्रावर करायला नक्की या. स्वारगेटला मोफत असतं, आपल्या मनशुद्धीची साधना आहे. भवानी मातेच्या चरणी साष्टांग दंडवत टाकतो. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्हीही फार चांगल्या बोलतात. मला अत्यानंद झालेला आहे. माइंड पॉवरचे वर्कशॉप मी पूर्ण महाराष्ट्रभर घेत असतो, परंतु वक्त्याचं भाषण लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही. म्हणून तुमच्या भगिनींची कार्यशाळा घेण्यासाठी तीन चार तासाची मी पुन्हा कधीतरी येईल, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आता भगिनींचा सत्कार से काय, समंदर तुझ में खारापन न होता तो कितना अच्छा होता.
उस आदमी ने गुलाब से कहा, है गुलाब, तुझमें कांटे न होते तो कितना अच्छा होता. तीनों ने मिलकर उस आदमी से कहा, है बकवास आदमी, तुझमें दूसरे की बुराई पण देखने की आदत न होती तो साला कितना अच्छा होता, कितना अच्छा होता. त्यामुळे दुसऱ्याचं चांगलं बघून त्याचं कौतुक करण्याचं काम भवानी मातेच्या या गाभाऱ्यामध्ये होत आहे. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि ज्यांचं ज्यांचं कौतुक आहे त्यांना त्यांना खूप खूप त्यांचं कौतुक आणि अभिनंदन. आणि पुढच्या वेळेला या लाईनीमध्ये तुम्ही देखील याल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.